धन्यवाद. आकडी डावावर कुस्ती झाल्यास रामचंद्रजी हिरगुडे असतात, त्याचप्रमाणे मोहन तात्या खुटवड, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर दगडे यांच्याकडून प्रत्येकी 500-500 रुपये आणि अर्जुन ननावर यांच्याकडून 100 रुपये. एक तगडी कुस्ती, दोन तगडे पंच, ज्यांनी आपल्या मन मनगटावरून या कुस्तीची कारकीर्द गाजवली आणि गेली 3 वर्ष सलगपणे हे मैदान यशस्वीरित्या ज्यांच्या नियोजनामध्ये पार पडतं, असे बबनप्पा पानसरे आणि गणेशप्पा रामचंद्र हिरगुडे यांचे हे दोघ जण पंच म्हणून काम पाहत आहेत. शबास हनुमंतपुरी, ठेंगण्या मूर्तीचा हनुमंतपुरी, दोन्ही पायाला निक्याप न लावलेला सिकंदर शेख सगळ्या महाराष्ट्राला देशभर माहिती आहे. त्या सिकंदर शेखला या पोरानं 7 ते 8 वेळा पाडलं आखरी डावावरती आणि कुंडलचं मैदान शेवटचं मैदान ठरलं तेव्हा सिकंदरला या हनुमंत पराभूत केलं आणि सिकंदर पूर्ण देश जिंकायला निघाला. एवढी मोठी जोड आहे त्या हनुमंतपुरी. शबास, बगलटूप केली आणि गदालोट लावण्याचा प्रयत्न होता प्रदीपचा, हुकलेला आहे. शबास, एकलंगी मारण्याचा प्रयत्न चालू केलेला हनुमंतपुरीना. सुरुवातीच्या काळामध्ये गणेश हिरगुडेचा पार्टनर होता हा बाबासाहेब मॉल कुस्ती संकुलला. आता शिवराम दादा सालमीला सराव करतो हा हनुमंतपुरी. एक विनम्रशील पोरगा आणि त्याच तोलामोलाचा प्रदीप ठाकूर. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती, ती जपण्याचं जोपासण्याचं काम. हो निकाल करा की टाळ्या जरा, किती करंट असेल हो.
निकाल डाव खासियत संजय गोळे.
आणि निकाल डाव खासियत पहिला संजय भाऊ गोळींची अनंता केसरी. अनेक कुस्त्यांना मगाशी पंच म्हणून होते. अनेक पोरं घडवण्याचं काम नऱ्यामध्ये सुरू आहे. शबास हनुमंत, समेट करून बसलाय तो प्रदीप ठाकूर. आक्रमक होण्याच्या तयारीमध्ये हनुमंतपुरी. काही घडू शकत, पापण्या मिटूच नका. रात्री हनुमंतपुरीनं बाळू अपराधला पराभूत केलं, तोही भोसले शाळेचा बहुल्ला. आज पुन्हा दुसऱ्यावर प्रदीप ठाकूर बरोबर कुस्ती आहे. शबास, घिस्सा लावण्याचा प्रयत्न. अरे बाप रे बाप, घिस्सा घिस्सा, टाळ्या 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 टाळ्या, बच गयो. ओ हो हो हो. हा.
गिस्साचे प्रकार.
घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. पोकळ गिस्सा, नवंदर गिस्सा, फौजदारी गिस्सा, धक्का गिस्सा, असे अनेक प्रकार आहेत गिस्स्याचं. आता लावला होता तो पोकळ गिस्सा.
चला, पंचाचा काय निर्णय असेल तो अंतिम आहे. चला, बबन आप्पा पानसरे वस्ताद आहेत, गणेश अप्पा हिरगुडे वस्ताद. आणि आकडी, अरे बाप रे बाप, हुकलेला आहे, करा की टाळ्या. आकडी खासियत आहे त्या हनुमंतपुरीची. तिथं पटा लागला ठाकूर, तिथं काका, अरे बाप रे, छडीचा!